कुर्टी खांडेपार हॉटेलसमोरच्या बायपास रस्त्यावर उड्डाणपुलाचं काम अर्धवट स्थितीत असल्यानं या भागात वाहतूक कोंडीची समस्या गंभीर बनली आहे या रस्त्यावर मोठमोठे मुट खड्डे पडले पावसाचं पाणी या खड्ड्यांमध्ये साचल्यानं वाहनचालकांना जीव मुठीत धरून वाहनं चालवावी लागत आहेत या प्रकारावर त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे जे जे कुट्टी महामार्गाचे काम जे चालू असं महिन्यापासून चालू असा आणि आता पाऊस इतकं जोरदार पडता त्याच्या कारणान थं रस्तो समको हे ज्लो असा की लोकां चल व्हरता वरता समकडे डेंजरस ज्ल् असा थंक एक प्राथमिक शाळा असा त्या शाळेक एक त्यांच्या गटरही मारूना त्याच्या कारण हे शाळेन उदक इतं असता की जो फाल्या बुट्टी सुद्धा ते त्रास जाऊ शकता माग मागणी करता पीडब्ल्यू डिपार्टमेंट एम एल ए ऑफ पोंडा की हे रस्त्या कितीतरी तात्पुरती तरी एक हे करची परत परत थंय परत परत ते इतले गटर टाईप जातात माती रस्त्यार येतात चिखल जाल्लो आसा तातूंत एक्सिडंट जात संभावना भरपूर असा जिवीत आनी मोठ्या प्रमाणात जावपाची संभावना एकूच विनवणी आसा की जात तितले बेगीन हजेर उपाय करतो सगळे इंजिनियर सगळे डिव्हिजन कोण असा कन्सर्न डिपार्टमेंट असा ऑथॉरिटी थंय येवन प्रत्यक्षात कितें तरी करपाचें आणि लोकांचे जीव वाचोव आणि टेम्पररीली ते डायगिजी yes, uh, करता पण ते काही तिथले रोखड्या रोखडे व्हावू नव्हता त्या संदर्भात किती म्हणतात येस आय आय मेनी टाईम रिक्वेस्ट मिस्टर कामत द इंजिनियर कन्संट की तो तात्पुरती करता तरी शिमेट घालता पण ते, ते उरना ते एक दोन दीस उरता चोवीस तास उरता आणि परत असले तशीच परिस्थिती जाता त्यांना ही जाची नाही कायम सोपी तरी काढतो काढचं महामार जाय आमकाय जाय डेव्हलपमेंट पण लोकांच्या जिव्हेचे हे करून आम्हाला डेव्हलपमेंट नका अपघाताची अपघाताची हे जी वाढिली असा आता तर या दिनी भरपूर वाढल्या त्या खाती काहीतरी ठोस उपायोज न कर सरकारकडे मान्य मागणी करतात